जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत आहे ना, तो आहे नगारखाना. नंतर आपल्याला तिकडेच जायचं आहे. सध्या तर आता आम्ही चाललो आहे महादेवाचं जे मंदिर आहे रायरेश्वरावरती, त्या दिशेने आम्ही आता पुढे चाललो आहोत. बघू शकता तुम्ही, सर्व शिवभक्त शिवकन्या रायरेश्वराच्या मंदिराच्या तिकडे चाललेले आहेत आणि मी पण मस्तपैकी सेल्फी काढत चाललेलो आहे पुढे पुढे. तर फायनली आता महादेवाच्या मंदिराच्या इथे आपण पोहोचलो आहोत आणि मंदिराचा आकार तुम्ही बघू शकता. मागच्या साईडून, बाहेरून किंवा लांबून या मंदिराचा आकार सेम टू सेम मस्जिदीसारखा दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे बघू शकता तुम्ही, खूप असे शिवभक्त, शिवकन्या इथे जमलेले आहेत छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी. बघू शकता, मंदिराच्या समोर जात असताना आपल्याला डावीकडे इथे दिसत आहे पाण्याचं तलाव. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांची पालखी आहे ना, ती राज्याभिषेक जिथे होणार आहे ना छत्रपती संभाजी महाराजांचा, त्या दिशेने आता रवाना होत आहे. बघू शकता तुम्ही, छत्रपती संभाजी महाराज यांची पालखी घेऊन जात असताना छत्रपती शिवरायांचे मावळे आणि शिवकन्या. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहोत रायगडावरील बाजारपेठेच्या इथे आणि आता मी सरळ चाललो आहोत.
हा आहे होळीचा माल आणि होळीच्या मालाच्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकसुद्धा आहे. हे बघा मित्रांनो, आता इथे शिवगर्जना होत आहे, हे तुम्ही आता ऐका. छत्रपती संभाजी महाराजांची पालखी आहे ना ती आता नगरखान्याच्या बाहेर आहे आणि आता थोड्याच वेळात नगरखान्याच्या आतमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची पालखी आहे ना ती जाणार आहे. राजदरबाराच्या आतमध्ये येण्यासाठी हा एक मार्ग आहे, त्या मार्गाने आता आम्ही आतमध्ये आलो आहोत आणि बघू शकता तुम्ही भला मोठा असा राजदरबार आहे. आणि हा आहे तो दगड आहे, त्या दगडाच्या इथेच खूप स्पेशल असा दगड येतो. आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक इथे आहे आतलं आणि भला मोठा असा इथे राजदरबार आहे. हा आहे नगारखाना आणि या नगारखान्याच्या आतमध्येच छत्रपती संभाजी महाराजांची पालखी येणार आहे. बघू शकता तुम्ही आपला भगवा मानाने फडकत आहे. आणि राज दरबाराच्या डावीकडच्या साईडला तुम्हाला हे तलाव दिसत आहे ना, त्या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. आणि या तलावाच्या इथे आहे मनोरे. बघू शकता तुम्ही, राज दरबाराच्या मागे डाव्या साईडला आहे मनोरे. आणि हा आहे दरबार, मोठा असा दरबार आहे. आणि दरबाराच्या समोर आहे नगारखाना. नगारखान्याच्या समोर आहे आपला भगवा झेंडा. अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे तो संपन्न झालेला आहे. आणि हे आहे बाजारपेठ. बाजारपेठच्या अलीकडे आहे हा आहे होळीचा माळ. आणि होळीच्या माळाच्या इथेच आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. बघू शकता तुम्ही, अजूनपर्यंत पब्लिक इथे आहे. इथे काहीतरी कार्यक्रम वगैरे असे चाललेले आहेत, म्हणजे असं काहीतरी कर्तृत्व ते दाखवणार आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता फटाक्यांची आतिषबाजी इथे आकाशामध्ये आपल्याला बघायला भेटते. आणि इकडे समोर आहे महादेवाचं मंदिर आहे. खूप असं भारी मंदिर आहे इथे. अजून जसंच्या तसं ते मंदिर आहे, कारण त्या मंदिराचा आकार आहे ना तो मस्जिदीसारखा आहे. आणि इकडे आहे नगारखाना, इथे नगारखाना बघा, मोठा असा नगारखाना, भारी आहे नगारखाना दिसायला पण. सो मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा सोहळा पाहून आणि आम्ही सोहळ्याला जी आम्हाला ऊर्जा भेटलेली आहे ती ऊर्जा आम्ही घेऊन सर्व जे शिवभक्त आहेत आणि शिवकन्या आहेत ते गड उतार करण्यासाठी सुरुवात केलेली आहे त्यांनी.
दिवसभराच्या नावावरच
हे बघू शकता.
ते बरं आहे रे, नाव चुकलं जेवण उद्याला काय एवढं बाकी जायचं.
सो मित्रांनो, हा आहे होळीचा माला. सो मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11:30 आणि आज आहे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगड या किल्ल्यावरती.
ते रायगडला नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. कधी फोटो पाठवलं तुला? पोचलो व्हिडिओ फोटो.
आणि या रायगड किल्ल्यावरती खूप मोठा असा सोहळा पार पडलेला आहे.
नेटवर्कच नाही बघ.
आणि या सोहळ्याला सर्व शिवभक्त आणि शिवकन्या आले होते.
येतो का
त्यांनी या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन जे काय ऊर्जा आहे ती आपल्या मनामध्ये साठवून पुन्हा एकदा सर्वजण आपला रायगड किल्ला उतरण्यास सुरुवात करत आहेत.
आवाज? नाही येत रे. लाव ना फोन तुषारला.
हे तुम्ही बघू शकता.